आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 live सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत श्रीगोंदा तालुक्यातील काष्टीतील वाघजाई चौकात 9 दुकानामध्ये आगीचे भीषण अग्नितांडव. तो बंब वेळेत आला असता तर नुकसान टळले असते, व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय काळे यांची टीका. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. काष्टी गावातील श्रीगोंदा कडेच्या बाजूस असणारा महत्त्वाचा म्हणजे मोठी आर्थिक उलाढाल होणारा मोठा चौक म्हणजे वाघजाई चौक. या चौकात आज पहाटे जवळपास 9 लहान मोठे दुकाने आगीच्या भक्ष्यस्थानी पडली. काल रात्रीपासूनच पाऊस सुरू असताना एका दुकानात लागली आग काही वेळातच पसरत जाऊन साडी सेंटर, काका पेढा, न्यू महाराष्ट्र बेकरी, चहाचे दुकान, कोल्ड्रिंक्स, आईस्क्रीम व पानाचे असलेले जवळपास 9 दुकानामध्ये अग्नितांडव घडले. यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कोट्यवधी रुपयांची हानी मात्र होऊन सर्व साहित्याची राख झाली. यावेळी काष्टीतील काही सुज्ञ व दक्ष मंडळींनी घटनास्थळी धाव घेत फोनाफोनी करत मदतीचा हात दिला. यावेळी प्रत्यक्षदर्शी नागरिक तसेच काष्टी व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष संजय काळे व सामाजिक ज्येष्ठ नेते लालासाहेब फाळके यांनी Daksh Times24ला याबाबत सविस्तर माहिती दिली. बोलताना ते म्हणाले,
रात्री पहाटे 3च्या सुमारास आमच्या रविराज हॉटेलच्या परिसरामध्ये जे गाळाधारक आहेत त्या गाळ्यांना 3:30च्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे म्हणा किंवा इतर काही कारणामुळं आग लागली. त्या आगीमध्ये जवळजवळ 9 ते 10 दुकानांना त्याचा त्रास झाला, म्हणजे ते जळून खाक झालेत. 100% त्यांचं नुकसान झालेलं आहे, मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आणि ही वार्ता साधारण आम्हाला 3:30 वाजता कळाली. त्याच्यानंतर आम्ही अग्निशामक दलासाठी अनेक जणांना फोन केले. त्याच्यामध्ये राकेश भाऊ असतील, बंडू ताते असतील, संजू काळे असतील, प्रताप भैया पाचपुते असतील, या सर्व मेन मेन कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी आम्हाला अतिशय मोलाचं सहकार्य केलं आणि अग्निशामक उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला. तेही वेळेत आले, पण आगच एवढ्या मोठ्या प्रमाणात होती की त्या अग्निशामक दलालाही त्याचं काही आग विझवता विझवता तोपर्यंत सगळं दुकानं जळून खाक झाले होते. आणि अनेक कार्यकर्त्यांनी, मित्रपरिवारांनी आम्हाला इथं मदत करण्याचा प्रयत्न केला, पण त्याला काही यश आलं नाही. त्याच्यामुळं आमच्या सर्व गाळेधारकांचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं.
आज साधारणतः सकाळी 3:30च्या दरम्यान सुमारास ह्या कॉम्प्लेक्सला आग लागली. त्याच्यानंतर आमचे अध्यक्ष राजेंद्र पाचपुते यांनी कारखान्याचे संचालक बंडूदादा जगताप असतील, राकेश भाऊ असतील यांना फोन करून कल्पना दिली. त्याच्यानंतर त्यांनी कारखान्याच्या अग्निशामकसाठी प्रयत्न केले. ते कारखान्याचं अग्निशामक बी लवकरात लवकर इथं दाखल झालं. पण दुर्दैव एक श्रीगोंदा महानगरपालिकेच्या अग्निशामकसाठी इतके फोन करण्यात आले, अध्यक्ष मनोहर पोटेंना सुद्धा फोन करण्यात आले, पण तिथं कोणी काही फोन उचलत नव्हतं. शेवटी आपल्या तालुक्याचे PI Kiran Shinde यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. यांना फोन केल्यानंतर त्यांनी एक स्वतः कॉन्स्टेबल तिथं पाठवला आणि त्याच्यानंतर श्रीगोंदा नगरपालिकेचं अग्निशामक इथं आलं. इथं आल्यानंतर बी त्यांच्याकडे काही वर्कर नाहीत, काही नाही. ती जर कदाचित थोडं लवकर आलं असतं तर निदान हे आग विझवण्यासाठी त्याचा काहीतरी आणखीन उपयोग झाला असता आणि 4-2 दुकानं वाचू शकलं असतं. पण सकाळी आग लागल्यानंतर सगळ्यात प्रथम राजेंद्र पाचपुते असतील, बंडू तात्या जगताप, राकेश भाऊ असेल, आमचे बजरंगदादा पाचपुते असतील, रवी काका असेल, केशव असेल, ह्या पाचपुते बंधूंनी सगळ्यात जास्त प्रयत्न केले. त्याच्यामुळं पुढं होणारा मोठा अनर्थ टळला आणि भविष्यात बी अशा गोष्टी घडू नये म्हणून काळजी घेतली पाहिजे. ती तर घेतलीच जाईल, पण बा शासनाने बी जे आता काय जळीत झाले यांना काहीतरी फुलनं फुलाची पाकळी म्हणून काहीतरी मदत करण्याचा निर्णय घ्यावा अशी आमची काष्टी व्यापारी असोसिएशनची मागणी आहे. कारण फार मोठं नुकसान झालंय. सकाळी तुम्ही जर पाहिलं असतं व्यापाऱ्यांच्या डोळ्यांनी पाणी होतं. अजिबात एकाही दुकानात कुठलीही 1 रुपयाची वस्तू शिल्लक राहिली नाही, पूर्ण जळून सगळं खाकच झालेलं आहे. ह्याच्यासाठी बा शासनाने काहीतरी यांना मदत करावी ही मागणी आमची सर्व व्यापाऱ्यांची आहे. आज आम्ही व्यापाऱ्यांनी निर्णय घेऊन आज सगळ्या व्यापाऱ्यांना आमचे लाईटचं शॉर्ट सर्किटचा विषय असेल किंवा काय असेल, सगळ्या दुकानदारांना आम्ही आज निर्णय घेऊन सांगितले की तुम्ही सगळ्यांनी आपापल्या दुकानाचे वायरिंग चेक करा, कारण आज सगळ्यात जास्त प्रॉब्लेम हा लाईट शॉर्ट सर्किटमुळेच येतोय. आणि ही बी आग अजून कारण त्याचं पूर्ण समजलं नाही कशामुळे लागली आणि शासनाने याच्याबाबत काहीतरी निर्णय घ्यावा बा. आमचं मागणं आहे, आम्ही तसं निवेदन बी देणार आहे तहसीलदारांना की बा हे जे जळीत झालेलं आहे, काल परवा श्रीगोंद्यात बी आमचे नवनाथ खामकर मेजरांचं बी जळीत झालं, ह्याला काहीतरी शासन दरबारी मदत करण्यात यावी ही आम्ही मागणी सर्वांच्या वतीने करतोय. तेवढी याची दखल आपण बी आपल्या मीडियाच्या माध्यमातून घ्यावी एवढी ही विनंती आमच्या व्यापारी असोसिएशन.
आज पहाटेच्या सुमारास आमचे काष्टी गावातील वाघजाई चौकामध्ये एक 9 ते 10 दुकानांचं आगीच्या भक्ष्यस्थानी पडून फार मोठं नुकसान झालेलं आहे. अत्यंत गरीब कुटुंबामधील हे सगळे व्यापारी मंडळी छोटे छोटे दुकानं त्यांनी अगदी कर्ज काढून उभा केलेली होती. दिवाळीच्या मुहूर्तावरती काही लोकांनी मोठ्या प्रमाणावरती साहित्यही खरेदी केलेलं होतं, परंतु त्यातलं एकही साहित्य शिल्लक राहिलेलं नाही. वास्तविक पाहता दुकानदारांनी या संदर्भाची काळजी घेणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण पत्र्याच्या शेडमध्ये दुकान उभा करतो त्यावेळेस त्याची वायरिंग चांगली असावी. जर फ्रीज 1 किंवा 2 किंवा 3 असेल तर त्याच्या वायरीची कॅपॅसिटी किती आहे हे सुद्धा चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे असे अनर्थ टळू शकतात. काष्टीमध्ये यापूर्वी देखील अशाच प्रकारचे अनर्थ 2-3 वेळा घडलेले आहेत. त्याचबरोबर काल आमचे खामकर मेजरांचा देखील अशाच मोठ्या आगीमुळं फार मोठं नुकसान झालं, 2-3 कोटी रुपयाचं. त्याचप्रमाणे आज काष्टीमध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. तरी यापुढंही दुकानदारांनी आपण काळजी घेणं गरजेचं आहे की आपण जर दुकान पत्र्याच्या शेडमध्ये उभा करणार असेल तर त्याच्यामध्ये स्वतंत्र मीटर घ्यावं, नंतर त्या वायरिंगची स्वतः काळजी घ्यावी आणि संध्याकाळी ज्यावेळेस आपण दुकान बंद करतो त्यावेळेस उदबत्ती असेल, देवापुढचा दिवा असेल किंवा अन्य झिरोचा बल्ब असेल, या सगळ्या गोष्टी बंद करण्याची काळजी त्या दुकानदारांनी घेणं गरजेचं आहे. त्यामुळं यापुढं आता हे शॉर्ट सर्किटने झालं का अन्य कोणतं कारण आहे हे अद्यापर्यंत समजलं नाही. पुढच्या भविष्यामध्ये किंवा काही काळानंतर याचं कारण तपासामध्ये उघडकीस येईल. परंतु या ज्या दुकानदारांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, या दुकानदारांना आर्थिक मदत होणं गरजेचं आहे. तशी आर्थिक मदत या ठिकाणी करावी अशी मी विनंती करतो.
काष्टीप्रमाणे श्रीगोंदा शहरातील मांडोगर रोडवरील यस संकल्प मार्टला जेव्हा आग लागली तेव्हा सुद्धा श्रीगोंदा नगर परिषदेची अग्निशमन दलाची गाडी वेळेवर आली नाही. असाच अनुभव आज काष्टीकरांना आल्यानं या वाहनावर असणारे कर्मचारी नेमका कशाचा व कशासाठी पगार घेतात हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो आहे. फोन न उचलणं, बंबात पुरेसं पाणी नसणं, घटनास्थळी आल्यावर गाडीत बसून राहणं हे अशोभनीय आहे. याची दखल प्रशासक घेतील काय, नागरिकांचे समाधान करतील काय, असा सवाल नागरिक विचारत आहेत. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम 24 साठी श्रीरंग साळवे, दत्त जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.